TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
पुरंदर हवेली मतदारसंघातील उरुळी देवाची येथील विविध तीन रस्त्यांसाठी संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या मार्गदर्शनाखाली लोकप्रिय आमदार श्री संजय जगताप सर यांच्या निधीतून 65 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. उरुळी देवाची येथील आदर्शनगर रस्ता, उरुळी देवाची येथील माळआळी रस्ता तसेच उरुळी देवाची येथील श्रीनाथ म्हस्कोबा मंदिराजवळील रस्ता अशा तीन रस्त्यांचे भूमिपूजन उद्या बुधवार दिनांक 27/12/2023 रोजी सायंकाळी 6 वाजता आदर्शनगर, त्यानंतर 6:30 वाजता माळआळी आणि 7 वाजता श्रीनाथ म्हस्कोबा मंदिर या तीन ठिकाणी वेगवेगळे भूमिपूजन करण्यात येणार आहे. तरी उरुळी देवाची परिसरातील नागरिकांनी या भूमिपूजन समारंभास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन उरुळी देवाची महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि उरुळी देवाची गावचे आजी माजी सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य यांनी केले आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.